बस जाते, पाणी आहे. आमच्या गावच्या सभापतीने सगळी सोय केलेली आहे.
मी राहतो मुंबईला, इथलं मला काय माहिती नाही, पण मला एकच माहिती आहे की मी होतो कामाला गोदरेज. आता गोदरेज काय 1000 पेन्सिल. त्या टायमा मोदीने काय सांगितलं होता, 7000 पेन्सिल वाढवणार, तिकडे आज वाढवली नाही.
विकासाबद्दल विकास झाला म्हणून सांगतात, पण प्रत्यक्ष गोरगरिबाला त्याचा काही फायदा नाही. कोकणात रोजगार निर्माण करायला नेते मंडळी तशी नाही.
मिळतात तरुणांना?
नाही, बिलकुल नाही.
कसं आहे पण सुविधा?
सुविधा इकडे बिलकुल नाही.
हे आता हे काय बोलतात, 1 लाख महिलांना दिले, 1 रुपया पण आला नाही.
मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी धम्मशील सावंत. आज मी तळ कोकणामध्ये आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली या ठिकाणी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, येथील जनतेच्या प्रश्न आणि समस्या कशा आहेत, त्यांना राजकारणी असतील, लोकप्रतिनिधी असतील, योग्य न्याय देतात का, 5 वर्षापूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली का, हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत बसस्थानकामध्ये कणकवलीच्या काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण मॅक्स महाराष्ट्रावर संवाद साधतोय. सर्वप्रथम आपल्यासोबत आजीबाई आहेत. आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव विजया.
बरं, कुठल्या गावच्या तुम्ही?
शिरवंडे.
कुरवंडे?
शिरवंडे.
शिरवंडे. शिरवंडे गावच्या आजीबाई आहेत. आजीबाई, काय सांगाल, कशा पद्धतीनं पाण्याची किंवा तुमच्या गावामध्ये रस्ते असतील किंवा ST बस जातात का, सुविधा काय काय आहेत?
बस जाते, पाणी आहे. आमच्या गावच्या सभापतीने सगळी सोय केलेली आहे.
काय सभापतींचं नाव?
सभापतीचं नाव
बरं ऐका, आपले खासदार कोण आहेत? खासदार माहिती नाही.
त्या काय माहिती नाही मला. नाही.
आमदार कोण आहेत? आमदार माहिती, आमदार खासदार माहिती नाही.
ते पण माहिती नाही मला. आमदार खासदार आलेच नाही आमच्या गावामध्ये, गावात आलेले नाही.
खासदार आले नाही, आलेच नाही अजून.
अहो मला माहितीच नाही आहे त्या आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, हे काय मला माहिती नाही बाबांनो.
बरं, आता पूर्ण महागाई वगैरे कशी आहे? स्वस्त आहे काय?
महागाई काय
महागाई आहे?
महागाई जर दर हात देता आणि घेऊन येता. आता महागाई कशी, तेल आता ते
मग आता सिलेंडर तेल स्वस्त आहे का?
मी सिलेंडर वापरीतच ना.
का मोदी साहेबांनी तर सिलेंडर दिलाय सगळ्यांना, महिलांना.
मला नाही दिला. मी बाग ह्या करायला गेले, लिवायला गेले तेव्हा का बंदच झाला.
मग काहीच नाही. मग चुलीवर जेवण बनवता?
मी चुलीवर बनवतोय.
हां, आणि डाळ तेलचे भाव कसे आहेत?
आता पिशी घेऊन इले 10 10.
कसे महाग आहे?
काय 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 सर महाग सांगते किती केवढ्या माझ्या लक्षात राहत नाही साहेब, तुम्ही बोलत आता माझ्या एवढं लक्षात राहत नाही.
हां हां हां, सांगा सांगा.
104 काय 5 रुपये दिले 1 लिटरला पिशवीला.
पिशवी. मग घरी कोण आहेत आपल्या? पोरं बाळं आहेत का कामाधंद्याला?
एक पोरगी आहे, कामाक कोण नाही, मी एकटीच आहे.
हां, कामाला कोण नाही.
पोरगी एक आहे ती मुंबई का, मी भावांकडे असते.
हां, तेव्हा का मला काय नाही आणि माझ्या ध्यानात ज्ञानात काय रवत नाही. तुमचे पैसे म्हणतात मोतीचे पैसे गावतात.
भेटते काय मोदीचे पैसे?
कोण देता, कोण माझा करणारा? ते सांगतात नवरा खंय मेलो तो सांग, पोरा खंय मेली ती सांग. आता खंय मेली म्हणून सांगा, घरातच मेली ना. हा, नवरा माझं कुठे मेलो तर माहिती नाही मला. तो मेलो ह्याची पण गॅरंटी नाही माका. 20 वर्ष झाली. मोदीची काय पेन्शन नाही आमका, कायच नाही.
मोदींची पेन्शन आणि काय काय पैसे कसले येतात की नाही?
मला कोणता एक रुपया नाही येत.
दादा, काय नाव आपलं, कुठल्या गावचे आपण?
मी नरडवे.
हा?
नरडवे नरडवे.
बरं, काय सध्या वातावरण आहे देशामध्ये, राज्यामध्ये, आपल्या मतदारसंघात निवडणुकीचा कसा माहोल आहे?
मी राहतो मुंबईला, इथलं मला काय माहिती नाही, पण मला एकच माहिती आहे की मी होतो कामाला गोदरेज. आता गोदरेज काय 1000 पेन्सिल. त्या टायमा मोदीने काय सांगितलं होता, 7,000 पेन्सिल वाढवणार. तिकडे आज मग वाढवली नाही. लक्ष लिहून घ्या तिकडे कळवा. हां, गॅसचे सिलेंडर कमी करतात तेवढ्या पुरते. वोटिंग झाली पुन्हा तोच भाव. हे काय चाललं आहे सरकारमध्ये?
महागाई खूप आहे का? महागाई
महागाई भयंकर महागाई आहे.
आता आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही इकडं आलात गावी, पण आता इकडं सोयी सुविधा आहेत का इकडं चांगल्या?
माझा मतदान मुंबईला. हां, ते कसले सुविधा हो, 2 बस जातात, एक सकाळी जाते आणि एक संध्याकाळी. मध्ये आजारी माणूस पडला ते बस लोक सोडत नाही. याचा काय तर सरकारने विचार केला पाहिजे ना. कोण बघत नाही गरिबांका.
आमदार खासदार आहेत ते काय आता
काय उपयोग नाही, तेवढ्यापुरते धावतात, मता गेले का कोण विचारत नाही. आता एक धरण बांधलं हो नरडव्याला, बांधला थोडा, थोडी घरा उठवली, त्यांना पैसे दिले आणि थोडी तशीच ठेवली, त्यांना उठवत नाही. एक असं सर तळ्यावर घर ठेवतात काय?
म्हणजे त्यांचं
उद्या सगळं आमची म्हैस मेली तर आम्ही तळ्यात टाकणार, तुम्ही खालचे लोक पाणी पिणार काय? मग हे लोक सरकार कळत नाही काय? मग का घरात ठेवली ती? आता आले ना बांबून मारणार, कोणी येऊन दे बिनधास्त. हां, मारायचंच.
नाही कुठलाच म्हणजे सुविधाच नाही काय असं?
काय नाही, काय नाही, आम्हाला काय नाही, काय नाही,
मग हे सांगतात मोदी साहेब सांगतात देश एकदम झपाट्याने विकास करतोय.
काय नाही, काय नाही. कसल्या कपाळ गेला आमका 7,000 पेन्सिल देतो मध्ये डिक्लेअर केला होता, त्याचं काहीच नाही. आहे तशी 1000 1000 भागतं काय? चहा पाणी 5 माझा हॉटेल गेलो, चहा पाणी पुरत नाही.
इकडे बघा, राज्यामध्ये आता जे काय आता बंड झाला, सगळे उठाव झाले, पक्ष फुटले, एकमेकांचे पक्ष फोडले, ह्या पक्षातले खासदार आमदार तिकडे गेले, मग त्याचं ते कसं वाटतंय तुम्हाला?
आता आता निवडून नाही नाही आवडत नाही.
आवडतंय तुम्हाला हे?
उद्या निवडून आले समजा तर उद्या भांडणं होणार, माका ही जागा पाहिजे, तो ना माका ही पाहिजे, मग तो पुढून पुन्हा त्या पक्षात जाणार. हे होणार बघा तुम्ही.
हे तुम्हाला आवडलं?
नाही नाही, मला आवडत नाही. मला काय
उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, बाळासाहेबांची शिवसेना फुटली, कोकणातला माणूस शिवसेना.
नाही नाही, ती खरी होती, बाळासाहेबांनी केली खरी होती. या लोकांना चालतच आली नाही किंवा शिंद्यांपासून नाही नेली पाहिजे होती, पण शिंदे चानस दिला पाहिजे होता या लोकांनी. हुशार होता माणूस, मग त्यानं उठून नेली पळवत.
आता शरद पवारांची पण राष्ट्रवादी फुटली.
पुतण्यान घेऊन गेलो, आम्ही काय बोलू शकत नाही. त्याचा मुलगाच तो, पुतण्या म्हणजे मुलगाच होतो तो, आपला घेऊन गेलो, त्याला आम्ही काय बोलू शकत नाही. त्यांचं
काय केला पाहिजे या राजकारण्याने? विकास कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे का नाही?
त्या गरिबांका काहीतरी सुविधा दिली पाहिजे. आता समजा गरीब लोक शेतकऱ्यांका काय मिळतं? आता समजा का देशावर पाऊस पडला, शेतीला नुकसान होते, त्या कोण बघत ना, हो तर हो देऊ आम्ही देऊ, पंचनामा करता जाता कोण देतो यांका?
या जनतेच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. बरेचसे इथं या ठिकाणी आपण बघू शकता की खूप लोक आपल्या घराकडे जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी आहे. काही नागरिक आपल्यासोबत आहेत आणि बिनधास्तपणे आपली भूमिका मांडतात. काका, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रकाश लक्ष्मण कदम.
बरं, काय सध्या मतदारसंघामध्ये कशी हवा आहे, काय बिनधास्त बोला.
विकासाबद्दल आम्हाला काय बोलायचंच नाही, लक्षात.
बरं, विकासाबद्दल बोला.
विकासाबद्दल काय बोलणार? विकासाबद्दल विकास झाला म्हणून सांगतात, पण प्रत्यक्ष गोरगरिबाला त्याचा काही फायदा नाही, काही फायदा नाही.
काय नाही पाहिजे. या ज्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना येतात त्या पोचतात तुमच्यापर्यंत?
पोचतात सर्वसामान्याकडे पोचतात कुठे? ज्याच्या हाती पावर आहे त्यांच्याकडे जाऊन पोचतात.
मग 80 कोटी जनतेला धान्य मोफत दिलं जात आहे. मग ते सगळं देश आपला श्रीमंत होतोय, श्रीमंत करायचा की गरीब भिकारी करायचा आहे?
जनतेला फुकट धान्य देतात, त्यामुळे गरीब जनता जी आहे ती कामधंदा करायला विसरून गेलेली आहे. कामधंदा करत नाही. खेडेगावात शेतीवाती पट टाकलेली आहे. शेतीत उद्योग धरण्याचं कोणाचंच लक्ष राहिलेलं नाही. उद्योग करण्याची इच्छा नाही माणसाकडे राहिली, ती मारून काढली सरकारने.
म्हणजे पुढं जायला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहायला.
स्वतःच्या पायान म्हणजे स्वतः कष्ट करून खाण्याची जी माणसाची हिंमत आहे ना ती गेलेली आहे. फक्त फुकट मिळतं म्हणून खायचं, आळशी झालेला आहे. कोकणातला माणसं पूर्णपणे आळशी झालेला आहे.
बरं काका, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि अभ्यास पण आहे तुमचा. तुम्ही तिकडे आपल्या भागातून कोकणातून एवढ्या आंबा बागा आहेत, काजूच्या बागा आहेत, फणस बागा आहेत, पण लोक स्थलांतर करतात तिकडे नोकरीसाठी. मग इथले नेते आहेत ते कुचकामी ठरलेत काय रोजगार निर्माण करायला?
इथे कोकणात रोजगार निर्माण करायला नेते मंडळी तशी नाही. नेत्या मंडळींचा काय नाही, म्हणजे राजकारणी जे आहेत ते प्रत्यक्षपणे काय करतात, आपला स्वार्थ साधण्यासाठी विरोध करत राहतात, एकमेकांशी विरोध करत राहतात.
एकमेकांशी.
त्यांना विकास नको आहे राजकारण्यांना, फक्त विरोध पाहिजे असतो.
तरुणांच्या हाताला रोजगार नाही, नोकऱ्या नाही, धंदे नाही, तरुण एकदम वैफल्यग्रस्त झाला आहे. तरुणांना रोजगार दिला पाहिजे की नाही?
तरुणांना बेकार केलेलं आहे या लोकांनी, राजकारण्यांनीच केलेलं आहे. कारण काय कामधंदा नाही, एक तर काय मेहनत करून खाण्याची हिंमत त्यांच्यात ठेवलेली नाही, फक्त पैसा उडवायचा, मजा मजा करायची हीच लोकांना वृत्ती लावून दिलेली आहे राजकारण्यांनी.
आता आंबा जो आहे, आंबा यावर्षी आता अवकाळी पाऊस असेल किंवा परतीचा पाऊस असेल, याने नुकसान झालेलं आहे का? कसं आहे आंब्याची परिस्थिती kokan?
आमचं आंबा बागायत वगैरे असं काही नाही, आम्ही शेतकरी कुटुंबातील आहोत. बाबा शेती करणं आणि खाणं ह्याच्या पलीकडे आमचं काही नाही. आणि ते पण पावसाळ्यात पिकवणं आणि उन्हाळभर खाणं याच्या पलीकडे आमचं कोकणात काही नाही.
एक मिनिट.
बोला बोला.
मोदीने काय केला, झिरो खाता खोलू सांगितला आणि 1-2 महिने 500 पाठवले, ऐकलात काय? आणि त्यानंतर खाता बंदच करून टाकला, पैसेच येत नाही. मोदीने केला झिरो खाता खोला, गरिबांका 5 रुपये महिना पाठवणार. 2 महिने पाठवले, तिसऱ्या महिन्यात बंद झाली. असं चालतंय काय?
ओके. बाबा, काय नाव तुमचं?
लोकांना पैसे देऊन लोक श्रीमंत होत नाही, कष्ट करून जर श्रीमंत होतो तो खरा श्रीमंत असतो.
बापू लक्ष्मण सावंत.
आज सरकारने आज लाखो लोकांना पैसे देऊ दे म्हणून तो श्रीमंत होणार आहे का? नाही.
15 लाख रुपये मागच्या वेळेस खात्यात जमा करणार होते,
ते आमच्या जमा नाही होत. आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट रिटायर आहोत, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही.
सगळ्यांच्या जमा होणार होते.
सर्वांच्या होत असतील त्या गोरगरिबाला दिलेले आहेत, बरोबर आहे, पण गोरगरिबाला काय ते आले किंवा नाही ते आमचा काय प्रश्न नाही, त्याच्याशी लक्षात आलेला आहे.
बाबा, काय नाव तुमचं बाबा?
<clears throat> बापू लक्ष्मण सावंत.
बाबा, जे राजकारणी आहेत, जे काही शब्द देतात, आश्वासनं निवडणुकांमध्ये देतात, तर ती पूर्ण होतात काय? काय वाटते?
बिलकुल पूर्ण होत नाही, बिलकुल पूर्ण होत नाही. हां,
आता जी महागाई असेल, बेरोजगारी असेल, तरुणांना रोजगार असेल, कामधंदे असतील, मिळतात तरुणांना नोकऱ्या?
नाही, बिलकुल नाही.
आता कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये सोयी सुविधा कशा आहेत? म्हणजे आता बघा, खासदार, आमदार, मंत्री, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळंच एकूण भरभरून इथं कोकणामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये प्राबल्य आहे. कसं आहे पण सुविधा?
सुविधा इकडे बिलकुल नाही. म्हणजे आता आमच्याकडे नडव्याला भेरदेवाडी सकाळी एक गाडी जाते आणि संध्याकाळी एक गाडी जाते, मध्ये काही सोय नाही. फक्त प्रायव्हेट गाडीने जायचं तर 800 ते 1200 रुपयेपर्यंत घेतात, बाकी काही सोयी नाही. मग काय करणार?
काही ताई आपल्यासोबत बोलतायत. ताई या, काही महिला भगिनी आपल्याशी बोलायला बघतायत. ताई, मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत. तुम्ही नाव सांगा पहिले, नाव काय तुमचं?
सुवर्णलता गोपाळ पवार. हे आता हे काय बोलतात, 1 लाख महिलांना दिले, 1 रुपया पण आला नाही. जमिनी आहे माझी, पण मला पण पैसे मिळत नाही. 4 महिने मिळाले, नंतर मला मिळालेच नाही. मला एवढ्या पैशांची गरज होती. सरकारची लागा मी लागू केली आणि झाली पण गोळ्यांना मला झाली नाही अजून. मग दोनदा मला कॅन्सर झाला. जास्त मी अनुभव घेतलेला आहे. 16-14 सालमध्ये आता अजून मी दवाखान्यातच आहे.
पण कसं रिपोर्ट करायला मी सध्या हां रिपोर्ट करते ना मी, तेव्हा मी ना पैसे नसतात, तेव्हा माझी एवढी हालत होते ना का सरकारची योजना कुठे गेली असं मी म्हणत असते. माझ्या मुलांना पण नोकरी नाही म्हणण्यासारखी, आणि माझ्या सुना पण आहे, ते प्रायव्हेट शिक्षिका म्हणून आहेत, त्यांना काय पण एवढं हे नाही. 5 लाख आता आम्ही भरले सरकारी, आम्ही मागास या
नोकऱ्या नाही मिळत,
BSc B.Ed झालेली आहे, सायन्स B.Ed झालेली आहे, मुलगा माझा ATT G.Ed झालेला पोरगा आहे माझा, सगळं आहे, पण नोकऱ्या नाही.
नोकरी नाही.
म्हणजे मिळाले तर मिळाले, राजकारण पुढे गेले ते गेले, माटी मागे पडले ना ते सगळे बाद झाले. काही एक नाही सरकार योजना. सातबाराच्या उतारात पण मला काही मिळत नाही, काही नाही. मला पण हे बोलायचंच होतं. 1 लाख महिलांसाठी होते आणि कर्ज घ्यायला गेले बँकेत ना, बँकेत कर्ज मला देतात, पण माझी परिस्थिती काय आहे सांगा. माझा कॅन्सल दोन्ही कॅन्सलचं दोनदा मला कॅन्सल झाला, तेव्हा मी अनुभव चांगला घेतला. बाकी काय मला म्हणायचं नाही सरकार योजनाचे.
राजकारणाविषयी काय वाटतंय?
राजकारण मोदीने केले आणि हाय बरा, आता दिलं नाही होतं तर दिलं, तेव्हा मला पण मला आधार होता, त्या फुकट धान्य दिलं मोदीने दिलं, असं मी त्या काय म्हणत नाही, पण हे माझे मिळत होते ते बंद झाले पैसे. मला मदत पाहिजे फक्त, मला मदतीची खूप गरज आहे, माझ्या हातापायाने काही झेपत नाही मला.
मदतीची गरज आहे असं या ठिकाणी म्हणतात. आपण अजूनही काही जनतेशी आपण बोलतोय. ताई, काय नाव तुमचं? नाव काय?
माझं नाव दीपाली राऊळ.
काय वाटतंय, सगळी महागाई किंवा बेरोजगारी असेल, कसं वाटतंय तुम्हाला या देशामध्ये सध्या जी महागाई आहे, महागाई आहे की नाही?
हो, महागाई तर खूपच वाढली आहे सध्या.
काय महागाईबद्दल काय सांगाल? महिला गृहिणी म्हणून घरात कशी तुमची कसरत होते?
सध्या तरी गॅसचे भाव भरपूर वाढले आहेत. त्यामुळे खूपच बजेट कोलमडलं आहे आमचं. पण भाज्यांचे भाव, तांदूळ महागला आहे, रोजचा डाळ महागली आहे. मग गरीब माणसाने कसं खायचं याचा पण मोठा प्रश्न असतो. रोजची भाजी वाढली आहे. भाजी व शेतकऱ्यांकडून स्वस्त भावात घेतली जाते आणि बाजारात खूप महाग विकली जाते. हां, त्यामुळे जे खूप रोजच्या ज्या हातकमाईवर जे माणसं आहेत त्यांचं तर पूर्ण म्हणजे बजेटच कोलमडलं गेलं आहे, असा प्रकार आहे.
आता सध्या निवडणुकींचा माहोल आहे. सध्या मतदारसंघात तुम्ही कुठल्या मतदारसंघात, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मतदान आहे तुम्हाला?
सध्या आम्ही मुंबईवरून आता आलो तिथे. आम्ही विरारला राहतो इथे. मी आताच मुंबईवरून आली आहे. आता मी गावी जाते माझ्या स्वतःच्या.
गावी चालत. खासदार आमदार कोण आहेत माहिती आहेत?
आपल्या
आहे मतदारसंघात.
आमच्या इकडे तर खासदार पाटील म्हणून आहेत. हां, विरारला. इथे नाही आज सध्या मला माहिती. मी गावचं माहिती नाही आहे मला, पण मुंबईत आमच्या
गावाला रस्ते, पाणी, वीज, आरोग्य सुविधा आहेत?
गावात डॉक्टर असं नाही आहेत. डॉक्टर नाही आहेत, म्हणजे येतात कधी नाही येत असा प्रकार आहे.
या आहेत सर्वसामान्य जनतेच्या मनातल्या आपण भावना काय आहेत त्या आपण जाणून घेतोय. सर्व नागरिकांना कसं वाटतंय, सरकारविषयी कसं वाटतंय? बाबा, काय नाव तुमचं?
काय पाहिजे?
नाव सांगा.
मनोहर विठोबा किर्लोस्कर.
बरं, काय म्हणताय, कसं वातावरण आहे मतदारसंघात? राजकारण कसं बोलतंय राजकारण?
हां, राजकारणाबद्दल काय सांगायचं बाबांनो आम्ही? हां, राजकारण कसं चाललं आहे आता?
हा सांगा.
वोटिंग आहे, वोटिंग करायची, हे करायचं, ते करायचं. काय आता एक तास झाला बस बस नाही अजून.
बस नाही तुम्हाला,
मग काय, मग काय कसं काय आणि काय सांगा? बस पावणे अर्धा तास झाला.
बस वेळेमध्ये येत नाही.
हां, नाही कुठे वेळेवर येतं.
किती वेळ बसला तिथे?
झाला आता अर्धा तास होला.
बाबा, हे खासदार आमदार जे आहेत ते आश्वासनं देतात, विकास कामं होतात काय?
हां, विकास कामं लेट होतात, करतो म्हणून सांगतात.
आता निवडणुका आल्यात, निवडणुकांमध्ये आश्वासनं देत आहेत, होत आहेत काय पण पूर्ण?
पुढे कधी होते ते बघणार आम्ही, कधी करून देत आहेत ते, असं होतं.
आई, तुमचं काय नाव? नाव सांगा, नाव सांगा. हां, अजून काही नागरिकांशी आपण या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं? सांगा सांगा. ताई, काय नाव?
शांती पवार.
बरं, कधीपासून बसलात गाडीला?
आत्ताच बसलो.
काय कसे विकास कामं होत आहेत काय आपल्या मतदारसंघात?
होय होय, होतात होत.
रस्ते वगैरे? कुठल्या गावच्या तुम्ही?
शिवडाव शिवडाव शिवडाव.
काय पाणी, रस्ते, वीज आहे सगळ्या सुविधा?
होय होय, सगळी आहे.
खरं सांगा, आहे?
होय होय.
शेती आहे का तुमची? शेती किती एकर आहे शेती?
होय, शेती आहे. एकर माझ्या आता माहिती नाही मला, पण आमची आहे शेती.
काय लागवड करता शेतीमध्ये? आंबा,
भात, काजू.
काजू आहे. हा, यावर्षी पीक कसं आहे आंब्याचं, काजूचं?
काय नाही.
ह्या वर्षी नाही पीक, काजूचं पण नाही.
नाही का? हा, आई, काय नाव तुमचं?
सायली, सायली शरद गावकर.
तुमची पण शेती आहे?
तीच असे.
काय लावलं? आंबा,
आंबा नाही, भात, तांदूळ.
भाज्या वगैरे?
तांदूळ.
चांगलं आहे पीक वगैरे?
हा, चांगला. नाचणी.
आता निवडणुका आहेत, निवडणुकीचा माहोल आहे, गावात सगळे प्रचारासाठी नेते आले होते का?
होय होय, आले होते, आले होते.
येतात काय? सभा घेतात?
होय. होय होय.
काय वाटतंय तुम्हाला या देशातलं आणि इकडं सगळं मतदारसंघात कसं वाटतंय, कुणाची हवा वाटते, विनायक राऊत की नारायण राणे?
रानायण राणे, रानायण राणे.
नारायण राणे वाटतंय. बाकी रत्नागिरीमध्ये तिकडे कुणाची हवा आहे?
नाही, काय माहित नाही आमका, ते काय माहित नाही आमका.
पण सिंधुदुर्गमध्ये कुणाची हवा आहे?
दादांची.
दादांची हवा आहे.
हा.
सिंधुदुर्गमध्ये दादांची हवा आहे असं म्हणतायत. ताई, काय नाव तुमचं? नाव सांगा.
दिव्या दिनेश गावकर.
बरं, काय मतदारसंघामध्ये आता निवडणूक आहेत, माहोल आहे, आपल्या गावी येतात की नाही सभेसाठी नेते?
येतात येतात.
सुविधा वगैरे काय द्या करतात काय?
काय पण नाही सुविधा, फक्त मतदान आलं की येतात दारात, तोपर्यंत येत नाही.
तुम्हाला दरवेळेला सांगितलं आता महागाई कमी करू किंवा सगळ्या सोयी सुविधा देऊ, रस्ते चकाचक करू, होतात काय रस्ते?
नाही होत, काय पण होत नाही.
महागाईबद्दल काय वाटतंय ताई? महागाई,
महागाई खूपच वाढली आहे. लोक महागाईमुळे त्रस्त झालेले आहेत, कंटाळले आहेत या महागाईला, बाकी काही नाही. हां.
घराचं खूप बजेट कोलमडलं.
हां, सर्वच.
आता नेते येतात, आश्वासनं देतात, तुम्ही काय बोलता की नाही त्यांना की बाबा तुम्ही काय कर,
तो आम्ही दारावर आले की बोलतो. आता तुम्ही मतं मागायला येतात, आमच्या सुविधा मागितल्या तरी पुऱ्या करत नाहीत तुम्ही, आम्ही बोलतो.
काय केलं पाहिजे नेत्याने? आता तुम्ही कणकवलीमध्ये आहात, सिंधुदुर्गमध्ये आहात, हे जे आता नेते जे या पक्षातून त्या पक्षामध्ये गेलेत त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? आवडलं तुम्हाला राजकारण?
नाही आवडलं, नाही आवडलं.
नाही आवडलं. पूर्वी जसं होतं तसंच पाहिजे की एका पक्षातले नेते एकाच पक्षात पाहिजे, कसं वाटतंय?
बरं आहे, एकामेका पक्षात जातात ते नाही आवडले. म्हणजे स्थिर राहिलं पाहिजे त्यांनी, तर लोकांची कामं होतील.
त्यांना लोक निवडून देतात,
हा ना, लोक पण मनातून उतरतात ना, इकडे तिकडे नाचत राहिले की नेते. एक स्थिर राहिलं की चांगलं काम तरी करू शकतात. इकडून तिकडे उड्या मारून काय फायदा आहे? लोक हां
जनतेला अंदाज येत नाही, जनतेला अंदाज येत नाही की
नाही येत, लोक पण मग गोंधळली जातात. त्यामुळे आता विश्वास उडाला आहे या नेत्यांवरचा लोकांचा.
इकडं कसं इंडिया आघाडीचं का महायुतीचं कुणाचं आहे वातावरण, कुणाच्या बाजूने, उद्धव ठाकरे की नारायण राणे?
ते काही सांगू शकत नाही, पण संजय राऊत यायला पाहिजे, कारण नारायण राणे एवढी वर्ष आमदार आहेत, किती वर्ष तरी निवडून येत आहेत, पण त्यांनी काही असं हेच केलं नाही आहे ना.
म्हणजे उद्धव ठाकरेंच्या याला विनायक राऊत निवडून आले पाहिजे.
हां, पाहिजेत.
विनायक राऊत आता उभे आहेत.
हां, ते यायला पाहिजेत तर काहीतरी परिवर्तन होईल.
ओके. दादा, काय नाव तुमचं?
रमेश चव्हाण.
काय वाटतंय मतदारसंघामध्ये कशी हवा आहे?
दोन्ही साईडने तेवढीच आहे.
दोन्ही साईडने हवा. काय कुणाचं पारडं जड आहे वाटतंय मतदार म्हणून असं बघता तर?
तसं शिवसेनेचं वाढ जड आहे, जड
शिवसेनेचं. परत विनायक राऊत येतील
येतील.
वाटतंय, हवा आहे.
हो हो,
कसा आहे प्रचार, कुणाचा जोरात आहे चालू आहे?
दोघांचाही तेवढाच जोरात चालू आहे.
चालू आहे. बरं दादा, मला सांगा, जनतेमध्ये ह्याबद्दल नाराजी आहे की जनता खुश आहे की अशी लोक जे नेते जे आहेत त्यांना आपण निवडून देतो, त्या पक्षाचे नेते हे इतर पक्षामध्ये जातात, ही फाटाफूट आहे ती आवडली का तुम्हाला?
नाही नाही, ते खूप
काय वाटतं त्याच्याबद्दल सांगा मनापासून.
खूप वाईट परिस्थिती आहे, कारण सगळं सत्तेच्या जीवावर आमदार खासदार फोडून नेतात, हे खूप वाईट आहे. कारण मतदार करतो ते आपण विश्वासाने करतो, ते मतदान
भाजपचा राजकारण जो फोडाफोडीचा आहे, आता उद्धव ठाकरेंची बाळासाहेबांची शिवसेना फोडली, कोकणातल्या माणसाला आवडलं काय?
नाही नाही, खूप वाईट झालं ते. आता इलेक्शनमध्ये दाखवून देतील कोणची सत्ता येईल ते.
म्हणजे एकूण तुम्हाला आवडलेलं नाही.
नाही, कारण ते योग्यच नव्हतं. कारण ते बाळासाहेबांनी एवढे वर्ष शिवसेना स्थापन केली, ते पूर्ण तुम्ही फोडून नेलात. हे फक्त सत्तेच्या जीवावर करू शकतात, बाकी काय करू शकत नाही.
सत्तेच्या जीवावर करतो.
हो,
हे ED CBIच्या ज्या कारवाई आहेत त्याच्याबद्दल काय वाटतंय? ते कशा जोर करून ते पक्ष फोडतात?
त्याच जोरावर सगळं चाललं आहे पक्षफोडी.
ED CBI आयकर इन्कम टॅक्स.
हो, नाही तर कशी एवढं वर्षांना कशाला फोडले पक्ष?
ED याच्यामुळे सगळं हे चालू आहे.
हां, म्हणजे ते आवडलं नाही तुम्हाला हे राजकारण जे चाललंय ते
आम्ही मतदान करतो आहे, विश्वासाने करतो एखाद्याला ना. तेच जर आमदार फुटून गेले तर आमचं मतदान फुकटच आहे. मतदान घेऊनचा फायदा काही नाही, कारण आमदार येणार, निवडून देणार, ते फोडून नेणार, मग काय उपयोग हा?
विकास खोळंबतोय का या सगळ्या गोष्टी?
विकास त्याचमुळे विकास खोळंबतो आहे. यांच्या फोडाफोडीचं राजकारण चालूच आहे.
ओके, अजूनही काही नागरिकांशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. बघूया मॅक्स महाराष्ट्रावर कोण आपली भूमिका मांडतायत, काय बोलतायत. दादा, काय नाव तुमचं? दादा, काय नाव तुमचं?
दीपक बावकर.
बरं, काय सध्या मतदारसंघामध्ये काय सध्या हवा आहे?
तिकडचा नाही बाबा, मी मुंबईवाला आहे.
मुंबईच्या. पण आपलं गाव कुठलं?
देवगड.
देवगड आहे ना. कसं आहे हवा, कशी आहे, काय वाटतंय मुंबईची कशी आहे हवा राजकारणाची?
मुंबईच्या राजकारणाची हवा कशी आहे तशीच आहे.
बरं, महागाई वगैरे याच्यावर काय
त्याचा काय विचारायचा नाही. काय काय महागाई, कपाळाचं महागाई.
सांगा ना, काय महागाईने काय त्रास होतो?
तुम्हाला नियमित ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत त्या व्यवस्थित त्याचा भाव स्थिर ठेवला पाहिजे की नको? हा, गरिबासाठी काय का सरकार आहे सरळ आहे.
हां, गरिबासाठी नाही सरकार. खूप आता मुलांच्या शाळेच्या शिक्षणाचे प्रश्न,
काय ते चालायचं चालू दे. आता आमची काय मुलं मोठी झालीत म्हणा, त्यांचा काय प्रश्नच येत नाही.
लोक म्हणतात की आता हे मोदी सरकार चांगलं काम करतंय, सगळ्या योजना आणतंय, पोचतात काय योजना?
पोचवणारे पोचवतात, काय ठिकाणी नाही पोचत.
आपल्या देवरुखला कसं आहे, आंबा किंवा सगळ्या काजूच्या बागा वगैरे सगळं उत्पादन काय
तिकडचं मला काय माहिती नाही. मी आता गावावरून मुंबईवरून आलो आहे. हां हां.
एकूणच वातावरणाचं राजकारणाची हवा आता काय आहे ते अंदाज येत नाही. पण हे आवडतंय का या फोडाफोडीचं पक्षाचं राजकारण आवडतंय तुम्हाला?
नमस्कार. आम्हाला त्यांच्यात भानगड पाडायचंच नाही.
आम्हाला त्यांच्या भानगडीत पडायचंच नाही असं या ठिकाणी म्हणतात. काही नागरिक आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
संजय सावंत.
बरं, काय सध्या मतदारसंघामध्ये काय हवा आहे, काय बिंदास बोला, मतदारसंघात काय हवा आहे सध्या? कुणाचा, विनायक राऊतांचा जोर आहे की नारायण राणेंचा?
नारायण राणेंचा.
त्या मग कणकवली वगैरे. ओके,
कणकवली तालुका तरी त्यांचंच आहे.
कणकवली बालेकिल्ला आहे. काय वाटतंय कुणाची सीट लागेल, काय अंदाज लागेल?
नारायण राणे. हो, 101%.
बरं, विकास कामं कशी केलीत?
नाही, राणे साहेबांचं 25 वर्ष कामच आहे.
हां,
25 वर्ष कामच आहे.
काम आहे.
हो, इथे
विकास कामं झालीत का सगळी?
नाही आहेत. हो, कणकवली तालुक्यात तरी पूर्ण फायनल आहे.
हां,
तेच राणे साहेबांचा काय विषयच नाही.
Okay okay. ताई, काय नाव तुमचं?
आमचं काय नाही.
हां, बोला बोला.
अजून घ्या, तुम्हाला काय विचारायचं
नाही नाही, मी काय म्हणतो, आता विकास कामं जी आहेत ना, विकास कामं चांगली झालीत का? आता लोक म्हणतात की विकास कामं झाली नाही, काय?
नाही. नारायण राणे कुठचं काम नाही केलं आहे, लोकांनी उत्तर द्यावं ना त्याचं, बरोबर.
आता मी खूप जणांशी बोललो, म्हणतात काही सोयीसुविधा नाही आहे.
त्यांचे पदाधिकारी आहोत, 25 वर्ष झाली नारायण राणेंचे पदाधिकारी आहोत आम्ही आणि त्यांनी कामं केलेली आहेत.
ठीक आहे, ठीक.
आमचं नरडवे गाव आहे, म्हणजे ग्रामीण भाग आहे हा, कणकवलीवरून 30 किलोमीटर, आणि तिथे त्यांनी म्हणजे हवं तेवढं काम केलं आमच्यासाठी.
ओके,
रस्ते म्हणा किंवा काय म्हणा, हे प्रत्येक गोष्ट की त्यांनी केलेली.
चांगलं केलंय.
हो ते.
ओके. आई, काय नाव तुमचं? बोला बोला.
शेजारचे राजाराम चव्हाण.
बरं, काय कसं वाटतंय राजकारण, हवा कशी आहे काय?
हवा ही गाडी बिडा गाव नाही आणखी हवा कशी
गाडी आली काय? गाडी गाड्या लावत नाही? कधीपासून बसलात?
मग सगळे वसनू नाही.
मग गाड्या वेळेत येत नाही काय? कुठल्या गावाला जायचं आजी?
सावंत बांधा सावंतवाडी पुढे
हा, सावंतवाडीला जायचंय. बरं, काय वाटतंय हवा काय राजकारणाची? काय आवडतंय का नाही राजकारण? राजकारण आवडतंय काय?
आमका कसं म्हातारा माणसा राजकारण मग बोटिंग घालूच
मग तुम्हाला मताचा अधिकार आहे ना, मग काय वाटतंय?
घालूच अधिकार आमका, आणखी अधिकार ना.
महागाई आहे काय?
म्हागा यायचं
मग काय वाटतंय, महागाई काय खर्च परवडतंय काय?
आमका खर्च नाही पण आमका नोकरेक नाही, आमका पेन्शन येईना ना.
पेन्शन तर मोदी साहेब बोलले सगळं म्हाताऱ्यांना.
नाही देत आमचं जे नोकरेक आहा आमका पेन्शन. <laughs>
ताई, काय नाव? नाव नाव सांगा, नाव.
चारुप्रिया चंद्रकांत कोठावळे.
बरं, काय आता गृहिणी आहात तुम्ही, महागाई वगैरे कशी आहे, काय वाटतं?
खूप महागाई आहे, खूप महागाई आहे.
सरकारने काय केलं पाहिजे महागाईवर उपाययोजना कमी केली पाहिजे?
कमी केलं पाहिजे.
तुम्ही विद्यार्थिनी आहात. बरं, काय सगळं हे राजकारणाचा माहोल काय वाटतंय? ह्या पक्षातून त्या पक्षात लोक जातात, तरुणी म्हणून काय वाटतंय, आवडतंय?
नाही.
नाही आवडत. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना जशी फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, हे सगळं बघून कसं वाटतंय, आवडलं का?
नाही आवडलं.
नाही ना.
नाही आवडलं तर काय करणार आपण?
बरं,
नाही आवडलं तर काय करणार? काय करणार? काय नाही करू शकत. मग
मग आता सध्या हवा कशी आहे मतदारसंघात? कोण येईल, विनायक राऊत येतील का नारायण राणे येतील?
ते आता आम्ही कसं सांगणार? ते काय काम पुढं करणार त्याच्यावर येणार ते.
बरं, तर आता मागच्या वेळेला जे काय शब्द दिले होते, आश्वासनं दिले होते मोदी सरकारने, केली काय पूर्ण?
मोदी सरकारने केली ना.
हा, पूर्ण केली.
हो, पण आमच्याकडे गावाकडे कुठं येतात मग काय करायला?
काय काय काय?
आमच्या गावाकडे तिकडे कुठं काय करतायत? काय नाही करत ना.
हां हां, सोयीसुविधा नाही केल्या.
नाही केल्या.
Okay okay. आपण बघतोय की कणकवली या बसस्थानकामध्ये आहोत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूणच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये जनतेच्या मनामध्ये काय भावना आहे, जनतेचा कौल काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेत होतो आणि संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. नारायण राणे यांचं काम कसं आहे, विनायक राऊत यांचं काम काय कसं आहे, त्याबरोबरच जनतेचे मूलभूत आणि समस्या आणि प्रश्न, पायाभूत नागरी सुविधांना न्याय मिळतोय का, हे देखील आपण मॅक्स महाराष्ट्रावर या ठिकाणी जाणून घेतले आहे. या ठिकाणी जनतेनं विकासाला महत्त्व दिलं पाहिजे, राजकारण्याने विकासाला महत्त्व दिलं पाहिजे, आश्वासनांची पूर्तता केली पाहिजे, अशी अपेक्षा कणकवली सिंधुदुर्गमधील जनतेनं व्यक्त केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, kokan.